हॅलो फ्रेंड्स, मी विभा, Vibha's Channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक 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 स्वागत. फ्रेंड्स, थंडी पडलेली आहे आणि आता हा आवळ्याचा सीझन आहे. हे निवडून आणलेले आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत आणि ते कोरडे करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये पाण्याचा अंश राहता कामा नये, तरच आपण जे मोरावळा किंवा आवळ्याचा कुठलाही प्रकार करतो तो चांगला टिकून राहतो. तर आत्ता मी आवळ्याचा मोरावळा बनवणार आहे आणि तोही वर्षभर टिकणारा. चला तर पाहूयात. आता हे पुसून घेतलेले आवळे कुकरच्या भांड्यात ठेवले आहेत आणि याला साधारण तीन शिट्या देऊन वाफवून घेणार आहे. याला फारशी मेहनत लागत नाही, अगदी झटपट होणारा असा हा पदार्थ आहे. तीन शिट्या देऊन आवळे वाफवून झालेले आहेत. आवळे वाफवल्यानंतरही त्याला पाणी सुटलेलं आहे. तर आता हे वाफवलेले आवळे पण आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. आवळे वाफवले की त्याच्या पाकळ्या मोकळ्या होतात, पण इथे असं झालेलं नाही आहे. म्हणून हा फोर्क घेऊन आवळ्याला सर्व बाजूंनी टोचायचं, जेणेकरून नंतर साखरेचा जो पाक बनेल तो या आवळ्यांमध्ये चांगला मुरला जाईल. आता हे कोरडे करून घेतलेले आवळे स्वच्छ काचेच्या बरणीत टाकायचे. त्यानंतर हे आवळे पूर्ण झाकले जातील एवढी साखर घ्यायची आणि त्यामध्ये टाकायची. मी यामध्ये दोन लवंग आणि एक वेलची टाकत आहे. आता या बरणीला झाकण न लावता स्वच्छ फडक्याने झाकून घ्यायचं. मी रबर लावते आहे. आणि आता ही बरणी साधारण आठवडाभर चांगल्या सूर्यप्रकाशात ठेवणार आहे. चांगलं ऊन लागून साखरेचा पाक तयार होतो आणि तो या आवळ्यांमध्ये चांगला मुरतो.
आठवड्यापूर्वीच मी हा मोरावळा तयार केला होता आणि तो आता खाण्यासाठीही तयार झालेला आहे. चवीला खूपच छान झाला होता आणि तो आता खाऊन खाऊन संपत पण आलेला आहे. आवळा किती बहुगुणी आहे याची माहिती तुम्ही नक्की मिळवा. इंग्रजीत एक म्हण आहे, apple a day keeps doctor away. खरं तर आवळा a day keeps doctor away असं असायला हवं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.